नमस्कार, मी अंजली, purnabrahma किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण अगदी पाच मिनिटात खमंग आणि मसालेदार असे शेंगदाणे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे चटपटीत मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी इथे मी एक कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. एक बाउल घेऊन यावर एक चाळणी ठेवू आणि या चाळणीमध्ये हे शेंगदाणे टाकून घेऊ. या शेंगदाण्यांवर पाणी टाकून आपल्याला हे शेंगदाणे फक्त धुवून घ्यायचे आहेत, भिजवायचे नाहीत. अशा पद्धतीने शेंगदाणे धुवून घेतल्यामुळे शेंगदाण्यांमध्ये जास्तीचं पाणी राहत नाही आणि शेंगदाण्यांचे साल ओलसर झाल्यामुळे यांना मसाला सुद्धा व्यवस्थित लागतो. आता हे शेंगदाणे चाळणीमध्ये असेच बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. मसाला तयार करण्यासाठी आपण इथे पाव कप बेसन घेतलेला आहे. सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहू शकता. मसाल्यांमध्ये आपण एक टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर पाव टीस्पून हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून मीठ घेतलेला आहे, अर्धा टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, एक टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून चाट मसाला आणि एक चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे. यामध्ये सोडा टाकल्यामुळे शेंगदाण्यांच्या वरचं आवरण गच्च न होता चांगलं खुसखुशीत होतं. आता मीठ आणि सर्व मसाले या बेसनामध्ये टाकून घेऊ. हे सर्व मसाले एक वेळ चांगले मिक्स करून घेऊ. हे सर्व छान मिक्स झालं की यामध्ये धुलेले शेंगदाणे टाकून घेऊ. आपण शेंगदाणे धुवून चांगले ओले केलेले आहेत, त्यामुळे हा मसाला शेंगदाण्यांना व्यवस्थित लागतो. आता हे शेंगदाणे मसाल्यांनी व्यवस्थित कोट करण्यासाठी आपण यामध्ये एकदम थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहोत. सध्या फक्त एक चमचाभर पाणी आपण इथे टाकलेलं आहे. आपल्याला याचा गोळा बनवायचा नाही, हे शेंगदाणे सुटे सुटेच झाले पाहिजेत. आपण यामध्ये दोन टीस्पून पाणी टाकलेलं आहे, इतकं पाणी यासाठी इनफ आहे. सर्व शेंगदाण्यांना छान एकसारखा मसाला लागलेला आहे आणि शेंगदाणे खूप चिकटूनही बसलेले नाहीत, छान सुटे सुटे झालेले आहेत. आपले शेंगदाणे चांगले मोकळे मोकळे झालेले आहेत. पण जर समजा शेंगदाणे एकमेकांना चिकटून बसलेले असतील किंवा पाणी जास्ती झालेलं असेल तर अशा पद्धतीने थोडंसं कोरडं बेसन त्यावर टाकून घ्यायचं आणि हे मिक्स करायचं. यामुळे शेंगदाणे चांगले सुटसुटीत होतात. हे झटपट बनवण्यासाठी आपण शेंगदाण्याला मसाला लावण्या अगोदरच तेल तापत ठेवलेलं होतं. तेल मध्यम तापलेलं आहे. आता यामध्ये एकदम हळूवारपणे शेंगदाणे सोडून घेऊ. शेंगदाणे तेलात सोडते वेळी तेल उडून आपल्या हाताला पोळण्याची शक्यता असते, त्यामुळे हे थोडेसे उंचावरून तेलामध्ये सोडायचे.
गॅस मध्यम आचेवर करून याला चांगला तांबूस रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. या शेंगदाण्यांचं आवरण खुसखुशीत बनण्यासाठी आपण यामध्ये चिमूटभर सोडा टाकला होता, त्यामुळे शेंगदाणे तेलात टाकल्या टाकल्या याला फेस येतो आणि जसे जसे हे शेंगदाणे तळले जातील तसा तसा हा फेस कमी होतो. जर अजूनही काही शेंगदाणे एकमेकांना चिकटलेले असतील तर अशा पद्धतीने झाराच्या साहाय्याने ते एकमेकांपासून वेगळे करून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे तळत आलेले आहेत, तर यावरचा फेस पूर्णपणे कमी झालेला आहे. हे शेंगदाणे छान तळून झालेले आहेत, तर आपण हे झाराने बाहेर काढून घेऊ आणि एका टिश्यू पेपरवर ठेवून घेऊ. आपल्याला हे मसाला शेंगदाणे यापेक्षा जास्त तळायचे नाहीत, कारण यामधले शेंगदाणे करपल्यानंतर याची चव पूर्णपणे बिघडते. अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेले सर्व शेंगदाणे आपण तळून घेतलेले आहेत. अगदी बाजारात मिळतात तसेच खमंग आणि चटपटीत आपले मसाला शेंगदाणे इथे तयार झालेले आहेत. प्रवासात घेऊन जाण्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी हे मसाला शेंगदाणे एक मस्त ऑप्शन आहे. तुम्ही हे मसाला शेंगदाणे घरी नक्की करून पहा. कसे झाले ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर purnabrahma चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.